पानगावच्या सरपंचपदी मीनाताई मोटाडे तर उपसरपंचपदी प्रेमला वाघमारे. रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील अगोदरच्या सरपंच व उपसरपंचाने राजीनामा दिल्याने दोन्ही पदे रिक्त झाली होती. रिक्त झालेल्या पदाकरिता 19 जून बुधवार रोजी निवड प्रक्रिया पार पडली. यात सरपंचपदी मीना मोटाडे तर उपसरपंचपदी प्रेमला वाघमारे यांची निवड करण्यात आली. तालुक्यातील जवळपास 25,000 लोकसंख्या असलेले सर्वात मोठी 17 सदस्यीय ग्रामपंचायत आहे. 2022मध्ये पानगाव ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम लागला होता. गावातील ज्येष्ठ, प्रतिष्ठित आणि सामाजिक लोकांनी एकत्र येत गावाची निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून संतोष नागरगोजे, ईश्वर गुडे, सुकेश भंडारे, चंद्रचूड चव्हाण यांना एका जागी बसवून बिनविरोधाचा प्रस्ताव ठेवला होता. त्यास सर्वांनी होकार दिला आणि ईश्वर गुडे, सुकेश भंडारे, चंद्रचूड चव्हाण यांच्या गटाने 20-20 महिने सरपंच, उपसरपंच पदाचा कारभार करण्याचे ठरवले. त्याप्रमाणे चंद्रचूड चव्हाण यांच्या गटाची 20 महिने पूर्ण झाल्याने त्यांच्या गटाच्या सरपंच गयाबाई कसपटे, उपसरपंच शिवाजी आचार्य यांनी गट विकास अधिकाऱ्यांकडे 1.5 महिन्यापूर्वी राजीनामा दिला होता. लोकसभेची आचारसंहिता असल्याने निवडणूक कार्यक्रम गेल्या आठवड्यात उशिराने जाहीर केला गेला. त्याप्रमाणे रिक्त झालेल्या पदांकरिता 19 जून बुधवार रोजी निवड प्रक्रिया पार पडली असून माजी सरपंच सुकेश भंडारे यांच्या गटाच्या मीनाताई धर्मराज मोटाडे यांनी सरपंच पदाकरिता तर प्रेमला रमाकांत वाघमारे यांनी उपसरपंच पदाकरिता नामनिर्देशन पत्र दाखल केले होते. सरपंच आणि उपसरपंच पदाकरिता एक एकच अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी SG Patil यांनी उपसरपंचपदी मीनाताई मोटाडे तर उपसरपंचपदी प्रेमला वाघमारे यांची निवड झाल्याचे जाहीर केले. निवडणूक निर्णय अधिकारी SG Patil यांना GS काळे विस्तार अधिकारी पंचायत समिती, GP Takle ग्रामविकास अधिकारी, माधव केंद्रे तलाठी यांनी सहकार्य केले. निवडीनंतर नूतन सरपंच आणि उपसरपंचांनी पदभार स्वीकारला. यावेळी तोफांची, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.